नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र नावाने आजचा हा आपला विषय आपण सुरू करूयात. आपण दररोज देवदर्शनाला जातो. एखाद्या मंदिरात, देवळात, दत्त मंदिरात, स्वामींच्या समाधीजवळ किंवा आपल्या गावातल्या ग्रामदैवताजवळ दर्शनाला जातो. भक्तीने ओथंबून गेलेलं असतं आपलं मन. हातातलं फूल, आरतीचं थाळ, कपाळावर चांदणी आणि मनात एकच विचार असतो की आज देवाचं दर्शन घडावं, मनातलं दुःख कमी व्हावं आणि माझं मन हलकं व्हावं. पण काही वेळा याच देवदर्शनाला जाताना, याच मार्गावर जाताना आपल्याला कुणाची मयत दिसते, तर कुणाचं एखादं शवदहन चाललेलं दिसतं किंवा एखादं अंत्यविधी दिसतो. अशा वेळी मनात एकच प्रश्न येतो, अरे देवा, आजच्या दिवशी हे काय दिसलं, हे काय घडलं, आता हे शुभ आहे का अशुभ? हा प्रश्न हजारो लोकांच्या मनात पडलेला असतो आणि त्यांचं उत्तर केवळ अंधश्रद्धेच्या दृष्टीनेच नाही, तर आध्यात्मिक आणि शास्त्रीय दृष्टीने समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग आपण या विषयाचा गूढ अर्थ, त्यामागचं कर्मफल आणि त्या क्षणी भक्ताने कसं वागावं हे सगळं समजून घेऊयात. पहिलं सत्य आहे, मृत्यू म्हणजे अंत नाही, तो संक्रमण आहे. सर्वप्रथम एक गोष्ट समजून घ्या, हिंदू धर्मात मृत्यूला अंत नाही म्हटलं जातं. तो एका जन्मातून दुसऱ्या अवस्थेत जाण्याचा संक्रमण आहे. आपलं शरीर मरतं, पण आत्मा अमर आहे. हे श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं सत्य आहे. जेव्हा आपण एखादं शव पाहतो तेव्हा प्रत्यक्षात आपण एक देह पाहत असतो, पण त्या व्यक्तीचा आत्मा आधीच पुढच्या प्रवासाला निघालेला असतो. म्हणजेच आपण पाहतो ते अंत नाही, ते तर पुनर्जन्माच्या प्रवासाची सुरुवात असते. मग या दृष्टीने बघितले तर अशा दृश्यात अशुभ काहीच नाही, ते तर आपल्याला एक महान आठवण करून देत असतं. अरे मानवा, तुझं जीवन ही क्षणभंगूर आहे. देवाचं स्मरण करून चाल, कारण एक दिवस तूही त्या मार्गावर जाणारच आहेस. आणि दुसरं सत्य म्हणजे मयत पाहणं म्हणजे जीवनाचा आरसा पाहणं असं आहे. भक्तांनो, जेव्हा आपण मयत पाहतो ना, तेव्हा मनात थोडा धक्काच बसतो, कारण आपली चेतना अस्थिर होते. पण भक्तांसाठी हे दृश्य एक शिकवणच असतं.
स्वामी समर्थ महाराज म्हणतात, मरण हा सर्वोत्तम गुरु आहे, कारण तो आपल्याला आठवण करून देतो की अहंकार, द्वेष, लोभ, राग हे सगळं क्षणिक आहे. देवदर्शनाला जाताना असं दृश्य दिसलं म्हणजे आपल्याला देव स्वतः सांगतोय, बाळा भक्ती करत राहा, कारण या जगात काहीही कायमचं नाही. आज तू चाललायस माझ्याकडे, पण आयुष्याचं लक्ष काय आहे हे विसरू नकोस. हे दुसरं सत्य आहे. आणि तिसरं सत्य आहे, शुभ की अशुभ यांचं रहस्य असतं ते. आता मुख्य प्रश्नांकडे वळूयात आपण, की हे शुभ असतं का अशुभ? आपण समजतो की मृत्यू म्हणजे अशुभ, पण हिंदू धर्मात असं कधीच सांगितलेलं नाही. वास्तविक मयत दर्शन हा मृत्यूस्मरण योग म्हणतात. तो आपल्याला स्मृती देतो की जीवन नश्वर आहे आणि देव हेच खरे शाश्वत तत्व आहे. म्हणून लोक संत सांगतात, जर तुम्ही देवदर्शनाच्या मार्गावर असाल आणि तुम्हाला एखाद्याची मयत दिसली तर थांबू नका, मागे वळू नका. फक्त मनात देवाचं नाव घ्या आणि अंतरात्म्यात त्या आत्म्यासाठी प्रार्थना करा, परमेश्वरा, या आत्म्यास तुझ्या चरणी स्थान मिळव. हे बोलून पुढे जा. हे केल्याने तुमचं पुण्य वाढतं आणि तुमचं दर्शन अधिक पवित्र होतं. आणि तसंच चौथंसुद्धा सत्य आहे. प्राचीन शास्त्रांच्या दृष्टिकोनातून गरुड पुराणात, विष्णू धर्मोत्तर पुराणात आणि काही धर्मसूत्रांमध्येही उल्लेख आहे. देवमार्गी जाताना जर मृत्यूदर्शन झालं तर भीती नको, कारण तो दृश्य आपल्याला सत्य मार्ग दाखवत असतो. काही ठिकाणी याला दिव्य संकेत म्हटलं आहे. म्हणजे देव तुम्हाला सांगतो आहे की तुझ्या जीवनात काही परिवर्तन येणार आहे, तयार राहा. तो संकेत चांगला असो वा वाईट असो, तो तुमचं आत्मजागरण करत असतो आणि आत्मजागरण करण्यासाठी घडवत असतो. आणि तसंच पाचवासुद्धा सत्य आहे, ते म्हणजे त्या क्षणी काय करावे. अशा प्रसंगी भक्ताने काय करायला हवं? तर जेव्हा आपल्याला शव दिसतं तेव्हा थांबू नका, मागे वळू नका किंवा मार्ग बदलू नका, कारण आपण देवदर्शनाच्या मार्गावर आहात, म्हणजेच आपला हेतू पवित्र आहे. मनात जप घ्या, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री स्वामी समर्थाय, ओम नमो शिवाय. यापैकी जे जप तुमचं मन ओळखतं तेच जप करा.
त्या आत्म्यासाठी प्रार्थना करा. शांतपणे मनात म्हणा, देवा, या आत्म्यास मोक्ष लाभो, त्यांच्या कुटुंबास धैर्य दे. एवढं बोलणंही पुण्यकारक आहे. दर्शनानंतर नकारात्मक विचार करू नका. बरेच लोक म्हणतात, आज असं झालं म्हणून दर्शन बिघडलं. पण लक्षात ठेवा, दर्शन बिघडलं नाही, दर्शन बिघडत नाही, मन बिघडतं. जर मन शांत ठेवलं तर देव स्वतः म्हणतो, हा माझा खरा भक्त आहे. संत तुकाराम महाराजसुद्धा म्हणतात की मरणाशी मरणाशी भेटेने ज्ञान होय आपोआप. म्हणजे मृत्यूचंच दर्शन ही ज्ञानाचीच सुरुवात आहे. श्री स्वामी समर्थ महाराज एकदा म्हणाले, मरण पाहिलं की भय नाही ठेवू, कारण तेच तुझं गुरुत्व सांगतं. म्हणजे अशा प्रसंगी देव तुला स्मरण करून देतोय की भक्ती वाढव. एक सुंदर आणि छोटंसं उदाहरण सांगते. एका भक्ताने महाराजांना विचारलं, महाराज, मी मंदिरात जाताना एखाद्या मैताला पाहिलं तर माझं दर्शन बिघडतं का? स्वामी म्हणाले, बिघडत नाही रे बाळा, तू त्या आत्म्यासाठी दया ठेवलीस ना, तोच खरा दर्शनाचा फल आहे. हे वाक्य किती गहीर आहे बघा बरं. आपण देवाला फूल चढवतो, पण जर आपण दुःखात असलेल्या जीवासाठी दयाभाव ठेवला तर तोच देव तुमच्यावर प्रकट होत असतो. म्हणूनच आपण जर मंदिरात चाललो आणि एखादी मैत पाहिली तर ते दर्शन बिघडत नाही. जर तुम्हाला असं दृश्य दिसलं आणि मनात भीती आली तर ती भावना सोडा, कारण भीती म्हणजे दुर्बलता आणि श्रद्धा म्हणजेच शक्ती. देवावर श्रद्धा ठेवली की अशुभ काहीच राहत नाही. तुम्ही जर म्हणाल मला हे दिसलं, आता काहीतरी वाईट होईल, तर लक्षात ठेवा, वाईट हे दृश्य नाही बनवत, तुमचा विचार बनवतो. मन बदललं की परिणामही बदलतो. जर आपण म्हटलं की हे आज वाईट होणार तर वाईटच होणार. तर अशा टाईमला काय करावे देवदर्शनानंतर? देवदर्शनानंतर मंदिरात गेल्यावर देवासमोर थांबून फक्त एक प्रार्थना करा, देवा, आज मी एका आत्म्याचं दर्शन पाहिलं, त्या आत्म्यास तुझ्या चरणी स्थान दे आणि माझ्या मनात शांती ठेव. हे बोलून आरती करा, प्रसाद घ्या आणि घरी परत जा. त्याच दिवशी एखादं दान करा. एक फूल, पाणी, थोडं अन्न, कणभर तूप दिव्यात लावा. याने त्या आत्म्यास आणि तुम्हालाही पुण्य मिळेल.
आता बघूयात आपण, हे सगळं केलं पण हे शुभ आहे की अशुभ? तर हे शुभ अशुभ नाही, हे सगळं शुभच आहे. हे आत्मस्मरणाचं आणि दयाभावाचं शुभ संकेत आहेत. आणि जर तुम्ही त्या प्रसंगी देवाचं नाव घेतलं तर तो दिवस अधिक पवित्र ठरतो. भक्तांनो, देवदर्शन म्हणजे फक्त देवाला बघणं नाही, तर देव आपल्यामध्ये जागा करणे आहे. आणि जो मनुष्य मरणाच्या दृश्यातूनही प्रेम, करुणा आणि श्रद्धा पाहतो ना, तोच खरा भक्त असतो. म्हणूनच पुढच्या वेळी असं काही दिसलं तर भीती नको, शंका नको, फक्त शांतपणे म्हणा, श्री स्वामी समर्थ, त्या आत्म्यास तुझ्या चरणी शांती मिळो. देव त्या क्षणी तुमच्या मागे उभा असतो. भक्तांनो, आयुष्य थोडकं आहे. देवाचं स्मरण करा, सत्कर्म करा आणि प्रत्येक प्रसंगाकडे शिकवण म्हणून बघा. देव तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतो. कधी आनंदाने, कधी दुःखाने आणि कधी एखाद्या अशा दृश्याने. मनात श्रद्धा ठेवा, भय नाही, भक्ती ठेवा. शेवटी फक्त एकच आवाज द्या, श्री स्वामी समर्थ. चला तर मग भक्तांनो, आज आपण पाहिलं, देवदर्शनाच्या मार्गात जर एखादं प्रेत दिसलं तर ते अशुभ नाही, तर देवाने दिलेला एक शुभ संकेत असतो. तो आपल्याला सांगतोय की अरे बाळा, जीवन क्षणभंगूर आहे, पण माझं नाव शाश्वत आहे. म्हणून अशा वेळी भीती नको, फक्त श्रद्धा ठेवा. त्या आत्म्यासाठी मनापासून प्रार्थना करा आणि देवाचं नाव घ्या. कारण भक्ताचं मन शांत असेल तर देव स्वतः त्याच्या मागे उभा असतो. आजचा हा अनुभव तुमच्या आयुष्यात थोडी शांती, थोडा विचार आणि थोडं भक्तिभाव आणो, हीच प्रार्थना. जाण्याआधी फक्त एवढंच सांगा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर या कथेमधून तुम्हाला थोडंसंही मन शांतीचं, ज्ञानाचं आणि प्रेरणेचं अंश मिळाला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या परिवारांसोबत शेअर करा. आणि आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामींच्या नामस्मरणात वाहून जाऊयात. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.